बॅटरी चोरी प्रकरणातील तीन चोरटे जेरबंद, एक लाख त्र्याऐंशी हजारांचा मुद्देमाल जप्त, कोल्हापूर LCB ची कारवाई. कोल्हापूर जिल्ह्यात दूरसंचार विभागाच्या ऑफिसमधील बॅटरी चोरीच्या वाढत्या घटनांना आळा घालण्यासाठी पोलीस अधीक्षक योगेश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने मोठी कामगिरी केली आहे. विविध ठिकाणच्या बॅटरी चोरीच्या सात गुन्ह्यांचा तपास उघडकीस आणत एलसीबीने एक लाख त्र्याऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला असून तिघा चोरट्यांना अटक केली आहे. पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या नेतृत्वाखालील पथकाने तपासादरम्यान दत्ता गावडे राहणार सांगली व प्रितेश पुजारी राहणार पुणे या दोघांना सेंट्रो कारमधून कसबा बावडा परिसरात सापळा रचून ताब्यात घेतले. त्यांच्या ताब्यातून एक्साईड व एचबीएल कंपनीच्या एकूण पाच बॅटऱ्या व अल्काटेल कंपनीचे पाच बॉक्स कार्ड असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. चौकशीत त्यांनी वडगाव, मुरगुड, कोडोली, कागल पोलीस ठाणे हद्दीत दूरसंचार विभागाच्या कार्यालयांतून बॅटऱ्या व शेतातील सोलार पंप चोरल्याची कबुली दिली. चोरीचा मुद्देमाल साकिब मलिक राहणार शाहूपुरी, कोल्हापूर याने स्क्रॅपमध्ये विकल्याचे उघड झाल्यानंतर त्यालाही ताब्यात घेण्यात आले. त्याच्या ताब्यातून चोरी केलेल्या बॅटऱ्या व सोलार पंप विक्रीचे सत्तर हजार रुपये जप्त करण्यात आले. तीनही आरोपींना मुरगुड पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले असून पुढील तपास सुरू आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.